विश्वरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती, श्रीरामनवमी व महावीर जयंतीच्या अनुषंगाने नांदेड जिल्ह्यातील बिलोली शहरात दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. सदरील बैठकीला बिलोली पोलीस ठाणे अंतर्गत असलेले सर्व पोलीस पाटील, तंटामुक्तीचे अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते, विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी तसेच बिलोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री अतुल भोसले, पोलीस उपनिरीक्षक श्री लोखंडे, बिलोली नगरपालिकेचे कार्यकारी अधिकारी श्री सतीश कुडके, नायब तहसीलदार श्री परळीकर, पत्रकार अशोक दगडे, पत्रकार शंकर पवार, संपादक श्री राजेंद्र कांबळे, माजी नगराध्यक्ष श्री भीमराव जेठे, महिला कमिटीच्या पदाधिकारी सौ तुडमे मॅडम, सौ कांबळे मॅडम, बजरंग दलाचे कार्यकर्ते श्री गजानन पांचाळ यांच्यासह असंख्य नागरिक व महिला भगिनींची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. पत्रकार अशोक दगडे व मिनकीचे पोलीस पाटील श्री नारायण नाईक यांच्या सेवानिवृत्तीमुळे त्यांचा यावेळी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी मराठी माझा नांदेड न्यूज चॅनलचे संपादक श्री राजेंद्र कांबळे यांनी यावेळी आपले विचार व्यक्त केले, ते आता आपण ऐकूया. DBA news Marathi चॅनलसाठी शिवदर्शन स्वामी, तालुका प्रतिनिधी, बिलोली.
सर्व पत्रकारांची दिलकी धडकन म्हणून ओळख असणारे आमचे ज्येष्ठ पत्रकार आदरणीय अशोक दगडे सर हे प्रदीर्घ सेवेनंतर ते मागील 31 तारखेला सेवानिवृत्त झालेले आहेत. सरांच्या बाबतीमध्ये खूप काही असं सांगावं असं काही त्यांची ती व्यक्तिमत्व आहे, अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणलं तर कमीच पडणार आहे त्यांच्यासाठी. आणि सेवानिवृत्ती प्राध्यापक शंकर पवार सरांची जी झालेली आहे त्यानिमित्त त्यांनी देहदानाचे सुद्धा संकल्प हे केलेला आहे, त्याचा फॉर्म सुद्धा भरलेला आहे. हे असे सगळे जे आमचे मार्गदर्शक आहेत यांचा सर्वांनी कृपया, सर्वांना विनंती हात जोडून की कृपया टाळ्या वाजून स्वागत करावं सरांचं.